सगळ्यात आधी मी तुम्हाला टाईम दाखवते. बघितला का टाईम? बघा आता बघा, माझं किचनमध्ये सगळं आवरून झालेलं आहे, भांडी पण झालेली आहे, स्वयंपाक झालेला आहे, बरोबर. आत्ताच माझा स्वयंपाक उरकून झालेला आहे. मी शेवभाजी केलेली आहे आणि ही तेरा चौदा दिवसाची साय जमा झालेली होती दुधावरची. आता मी तूप बनवायला घेतलेलं आहे. माझं फक्त एकच काम बाकी आहे, ते आहे घर झाडायचं. घर झाडायचं असं म्हणजे की स्वराज दादाला बघू शकतात तुम्ही की स्वराज दादाने किती पसारा करून ठेवलेला आहे घरात, घाण नाही का. बघा आता तो खात आहे चिप्स, त्याच्यामुळे त्याचं खाऊन झाल्यानंतरच मी घरात झाडू मारणार आहे. आणि आपण आता दुधावरची ही जी साय आहे त्याचं मस्त असं तूप बनवायला घेतलेलं आहे. हे बघा, ही कमीत कमी तेरा ते चौदा दिवसाची साय आहे जमा झालेली. यावेळेस मी जास्त दिवस जमा होऊ दिलं, कारण तूप माझं आता संपायला आलेलं होतं आणि मी ऑलमोस्ट तूप संपायच्या आधीच साय ही म्हणजे तूप हे बनवायला घेते. आणि तुम्ही बघू शकता याचं जेव्हा तूप तयार होईल ना, मी तेव्हा तुम्हाला दाखवेल किती छानरीत्या तयार होतंय ते. असं मस्त रवेदार तूप असतं. आपण जसं एका डेअरीमधून आणतो ना, म्हणतो ना, तसलं तूप बनवते मी. आधी स्टार्टिंगला मला नाही जमत होतं एवढं, पण आता खूप छानरीत्या तूप बनवून घेते मी. हे बघा स्वराज दादा तुम्हाला काय म्हणत आहे.
हे बघा मी काय आणलं.
हां, काय बेटा ते मोटू पतलू असं का? जा खाऊन घे ते चिप्स खाऊन घे.
नाही, इकडून दाखवा, असं उड- असं इकडून.
बघ दिसतंय त्यांना, दिसतंय दिसतंय बेटा, हं? जा. माझी ही घरातली सगळी कामं बारा वाजेपर्यंत उरकून होऊन जातात. जे वरती सुटलेलं आहे ना, हे पूर्ण तूप आहे नाही का. आता ते हळूहळू असं मस्त हे जसं जसं मॅश होत जाईल ना, तसं तसं छानरीत्या असं तूप तयार होईल. मी त्यात काही टाकत नाही. मी आधी लवंग टाकायचे तर त्याच्याने पण मी बघितलं इतकं बरोबर नाही होत तूप. आणि त्याच्यानंतर तुळशीची पानंसुद्धा टाकली होती तरी मला नाही आवडलं. पण मी न काही टाकता जे तूप बनवलं होतं त्याचा असा घमघम वास येतो छान, आणि इतकं छानरीत्या ते तूप तयार होतं ना, आणि भरपूर क्वांटिटीमध्ये होतं नाही का. मी तुम्हाला दाखवते आधीचं तूप, मी जे आधी तयार केलेलं होतं.
हे बघा, हे आधी तयार केलेलं तूप होतं, कसं दाणेदार तूप आहे ते. वीस मिनटं किंवा जास्तीत जास्त तीस एक मिनटं तरी, अर्धा तास तरी घेऊनच चला आपण, याला इतका वेळ लागेल व्हायला. आणि खूप छान रीते असं मला घरचं तूप खूप आवडतं मित्रांनो, डेअरीच्या तुपापेक्षा. मी आधी बाहेरूनच आणत होते नाही का, डालडा तर नाही आणलेला कधीच, पण आधी मी डेअरीतनंच असं तूप आणत होते. नंतर मी बघितलं की घरच्या घरीच तयार करायला काय, मग मी घरच्या घरीच तयार करायला लागले. हे बघा, आता हा पसारा, आता हा एवढंच माझं काम आहे, हा पसारा आवरायचा बस, मग झालं. चला बाय बाय, तूप झाल्यावर तुम्हाला दाखवेल मी. हे बघा मित्रांनो, आता आपण हे तुपामध्ये जे असं त्याचे जे साचलेलं असतं ना तुपावरचं काळं काळं, हे काढून घेऊया. बघा मित्रांनो, तूप तयार झालेलं आहे आपलं. आता आपण त्याच्यावरती जी ही बेरी आलेली आहे ही बेरी काढून घेऊया छान रीते आणि तूप नंतर गाळून डब्यात भरून घेऊया. हे बघा मित्रांनो, मैत्रिणींनो बघा तूप तयार झालेलं आहे. आता आपण हे असं डब्यात गाळून घेऊया पूर्ण आणि ते जे खाली गाळ बसलेला आहे तोही नीट वे व्यवस्थित गाळून मग त्याला टाकून देईल. हे बघा कसं डबा भरून तूप निघालेलं आहे, किती मोठं. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता हे पूर्ण रूम टेम्परेचरवर सोडून दिल्यानंतर असं दाणेदार मस्त रवा रव्यासारखं तयार होईल, तेही तुम्हाला दाखवेल मी. हे पहा, पहा कसं दाणेदार तूप झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघा, बघितलं का? हे बघा काय वास येत आहे त्याचा छान.